नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पुण्यातील एका डॉक्टरच्या आयुष्याची एक भयंकर कथा. कथेचे मूळ नाव आहे संमोहन. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. राजीव एक मानसोपचार तज्ज्ञ होता आणि त्याचा दवाखाना छान सुरू होता. लोकांच्या मनावरील ताणतणावाचे किंवा अल्प प्रमाणात असलेल्या मानसिक रोगांचे उपचार राजीव करत असे. तो फार प्रसिद्ध असा नव्हता, पण त्याच्या पेशाने त्याला बरेच सारे लोक ओळखत होते. त्या दिवशी दुपारी साधारण दोनच्या सुमारास राजीव आपल्या क्लिनिकमध्ये शेवटच्या पेशंटला तपासून जेवायला उठणार तेवढ्यात अचानक त्याच्या दरवाजावर कोणीतरी थाप दिली. अरे, जेवायची वेळ झालीये आणि आत्ता असे थेट इकडे कोण आलं? बाहेरून फोन कसा नाही आला? तो स्वतःशीच पुटपुटला. त्रासलेल्या आवाजात त्याने कम इन असं ओरडून सांगितलं. तसं दार उघडलं गेलं. एका सावळ्या आणि रेखीव बांधा असलेल्या तेवीस चोवीस वर्षांच्या तरुणीने आत प्रवेश केला. राजीवचा त्रासलेला चेहरा त्या तरुणीला पाहून आता थोडा पूर्वपदावर आला. या, बसा, समोरच्या खुर्चीकडे हात करत राजीव म्हणाला. तसे ती मुलगी हळूहळू पावले टाकत आत येऊन समोरच्या खुर्चीवर बसली. हम्म, सांगा काय होतंय? राजीवने त्या तरुणीकडे पाहत विचारलं. डॉक्टर, ते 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 मी ते ती तरुणी बोलताना अडखळत होती. राजीवला समजलं की ती तरुणी संकोचित आहे, काही सांगावं की नाही ह्या संभ्रमात आहे. हे पहा, तुम्ही निश्चिंत व्हा आणि जे काही असेल ते मला स्पष्ट सांगा. तुमचं नाव? राजीवनं विश्वासानं विचारलं. मी मी रितू. मला माझ्या मनातून माझ्या आईच्या आठवणी काढायच्या आहेत, असं होऊ शकतं का? रितूनं कापऱ्या आवाजात विचारलं. हो, का नाही होऊ शकत? पण तुमची हरकत नसेल तर मी विचारू शकतो का, तुम्हाला हे का करायचंय? राजीवनं विचारलं.
माझ्या आईचे नाव शारदा. माझ्या आईवर माझे खूप प्रेम होते. तिचे निधन होऊन आज दोन महिने झाले आहेत, पण अजून सुद्धा मला ती दिसते. कदाचित तिच्या मृत्यूने मला खूप मोठा मानसिक धक्का बसलाय. माझ्या डोक्यावर परिणाम झालाय असं मला वाटतंय, रितू म्हणाली. हम्म, होतं असं. आपण ज्यांच्यावर जास्त जीव लावतो त्यांच्या जाण्यानं त्यांच्या आठवणी आपल्या मेंदूमध्येच राहतात आणि त्याच्याच प्रभावानं ती व्यक्ती आपल्याला आजूबाजूला दिसू लागते. काळजी करू नका, तुम्ही इकडे या आणि ह्या मोठ्या खुर्चीवर बसा, मी आलोच, असे बोलून राजीव आपल्या टेबलाजवळ आला आणि त्याने हातात एक घड्याळ घेतलं ज्याला चेन लावली होती. दिवे मंद करून तो रितूजवळ आला. रितू, एकदम आरामशीर बसा, शरीर सैल सोडा आणि ह्या घड्याळाकडे नीट पहा. डावीकडून उजवीकडे जाणारे ते घड्याळ हातात हलवत राजीव म्हणाला. राजीवच्या म्हणण्यानुसार रितूनं तसं केलं. काही वेळ गेला. तुझे डोळे आता जड झाले आहेत आणि तुला आता झोप येऊ लागली आहे. मी तीन म्हणालो की तू डोळे बंद कर. एक, दोन, तीन असं म्हणत राजीवने चुटकी वाजवली. तसे रितूने डोळे बंद केले. तुझ्या आईचं पूर्ण नाव सांग, राजीवनं विचारलं. तसे आधीपेक्षा एका वेगळ्या आणि घोगऱ्या आवाजात रितू म्हणाली, प्रतीक्षा राऊत. तिच्या तोंडून हे नाव ऐकताच राजीवला धक्काच बसला. स्वतःला सावरत त्याने पुन्हा तिला विचारलं, रितू, तुझ्या आईचं नाव काय आहे? प्रतीक्षा राऊत. रितूनं पुन्हा तेच उत्तर दिलं. ठीक आहे, आणि वडिलांचं नाव? राजीवनं विचारलं. गोवर्धन राऊत. रितू उद्गारली. आता मात्र राजीवचा पारा सुटला आणि त्याने कडक आवाजात विचारलं, हे बघ रितू, तुला नीट विचारतो आहे, नीट सांग, तुझ्या आई आणि वडिलांची नावे काय आहेत? प्रतीक्षा राऊत आणि गोवर्धन राऊत. रितू पुन्हा त्याच आवाजात म्हणाली. तसे राजीव चिडला आणि म्हणाला, हे कसं शक्य आहे? काय बोलतीयस तू? आत्ता तर तू म्हणालीस की तुझ्या आईचं नाव शारदा आहे, मग ती प्रतीक्षा कशी झाली? कारण तू घेतलेली दोन्ही नावं माझ्या आई वडिलांची आहेत. रितूचं संमोहन तुटलं आणि तिने डोळे उघडले आणि ती आजूबाजूला पाहू लागली.
तिच्याकडे राजीव अजून सुद्धा रागाने पाहत होता. मला माफ करा, मी काही चुकीचं बोलले नाही ना, माफ करा, असे बोलून ती घाईघाईनं केबिनच्या बाहेर निघून गेली. दरवाजाकडे पाहत राजीवने आपल्या टेबलावरील फोन उचलला आणि बाहेर फोन लावला. ती आत्ता आत आलेली मुलगी पुन्हा आली तर तिला आत पाठवू नको आणि ह्यापुढे भेटीची वेळ घेतली नसेल तर कोणालाच आत पाठवू नकोस. राजीवचं वाक्य पूर्ण झालं आणि समोरून जे उत्तर आलं त्याने त्याचे डोळे भीतीने मोठे झाले. सर, अहो पण आत्ता मी कोणालाच आत पाठवलं नव्हतं, तुम्ही एकटेच होतात केबिनमध्ये, त्याच्याकडे काम करणारी ती मुलगी म्हणाली. काय, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? आत्ता एक मुलगी आली होती रितू नावाची, राजीव चिडून म्हणाला. नाही सर, आत्ता इकडे कोणतीच मुलगी तुमच्या केबिनमध्ये आली नाही, ती मुलगी म्हणाली. तू जागेवर नसशील तेव्हा आली असेल, असं बोलून रागाने राजीवने फोन ठेवून दिला आणि आपल्या लॅपटॉपमध्ये आजचे सीसीटीव्ही फुटेज पाहू लागला. त्याने आत्तापासून दहा मिनिटांपूर्वीचे फुटेज चालू केले. जसे तो पाहत गेला तसे भीतीने त्याच्या अंगावर काटा येऊ लागला. संपूर्ण केबिनमध्ये तो एकटाच होता आणि स्वतःशीच बोलत होता. त्याच्या समोर कोणीच नव्हतं. हे पाहून तो घाबरला आणि आपली बॅग घेऊन पुढील सर्व मीटिंग रद्द करून घरी जायला निघाला. वाटेमध्ये गाडी चालवत असताना त्याच्या डोक्यात पुन्हा तेच विचार घुमत होते. हा सगळा भयंकर प्रकार काय होता? कोण होती ती मुलगी जी फक्त मलाच दिसली? तिच्या आवाजात अचानक बदल कसा झाला आणि तिला माझ्या आई वडिलांचे नाव कसे माहीत? राजीवच्या मनात हे विचारांचं चक्र सुरू असतानाच अचानक समोरून एक भरधाव ट्रक आला. तो पाहून राजीव भानावर आला. राजीवच्या गाडीचा वेग जास्त असल्याने त्याला सुरुवातीला गाडी कंट्रोल झाली नाही, पण कशीबशी त्याने गाडी नियंत्रणात आणली आणि थोडक्यात अपघात होता होता तो बचावला. विचित्र मनस्थितीत कसेबसे राजीव घरी आला. त्याने घराचा दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून त्याला धक्काच बसला. घरचं सर्व सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. लॅम्प आणि टीव्ही कोणीतरी तोडले होते. कपाटातील पुस्तकं बाहेर फेकली होती. कपडे बेडवर पडले होते. हे सर्व पाहून राजीव घाबरला. त्याला वाटलं की घरात चोरी झाली आहे. त्याने लगेच आपल्या खिशातून मोबाईल काढला आणि पोलिसांना कॉल केला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला.
काही वेळ तो तसाच बसून राहिला. सकाळपासून आत्तापर्यंत झालेल्या घटनांमुळे तो खूप मोठ्या धक्क्यात होता. काही वेळ गेला तसे त्याला पोलिसांच्या गाडीच्या सायरनचा आवाज आला. डोक्याला हात लावून बसलेला राजीव उठला आणि पळतच बाहेर आला. राजीवला काही पोलीस लोक ओळखत होती. एका केस संदर्भात पोलिसांचे राजीवच्या क्लिनिकमध्ये येणे जाणे होत होते आणि राजीव सुद्धा त्यांना त्या केसमध्ये मदत करत होता. बोला राजीवजी, काय झालं? इन्स्पेक्टर पाटील यांनी विचारलं. ते ते माझ्या घरात माझ्या घरात चोरी झाली, राजीव थोडा घाबरत आणि अडखळत बोलला. चोरी? चला आत, बघूया आपण, पाटील म्हणाले. तसे राजीव, इन्स्पेक्टर पाटील आणि त्यांचे सहकारी आत घराकडे जायला निघाले. हे पहा, असं बोलून राजीवने दरवाजा उघडला आणि आत नजर टाकली. समोरचं दृश्य बघून त्याला पुन्हा एकदा धक्का बसला. त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. सर्व वस्तू अगदी जागच्या जागी होत्या. त्यानं पूर्ण घर फिरून पाहिलं, पण सर्व वस्तू जागच्या जागीच होत्या. हे हे कसं शक्य आहे? मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. आत्ता इकडे घरच्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडल्या होत्या. माझे कपडे इकडे बेडवर पडले होते. कपाट उघडं होतं. नाही, हे अशक्य आहे. आश्चर्यानं सर्व ठिकाणी फिरत राजीव घाबरतच म्हणाला. हे पहा राजीव, कदाचित तुम्हाला भास झाला असेल. काय आहे ना, भरकटलेल्या लोकांच्या डोक्यातील विचार काढून देता देता तुमचे विचार सुद्धा आता भरकटू लागले आहेत. तुम्हाला आराम करायची गरज आहे असं मला वाटतं. तुम्ही आराम करा, मी येतो, ठीक आहे? असं बोलून पाटील निघाले. हा सगळा काय प्रकार आहे? खरंच मला भास झाला असेल का? पण ते जे क्लिनिकमध्ये झालं ते काय होतं? तो सुद्धा भास असू शकतो का? खरंच मला आरामाची गरज आहे, राजीव स्वतःशीच बोलत होता. राजीव एकटाच राहत असल्यानं तो त्याचं जेवण बाहेरून मागवत असे. त्यानं फोन उचलून स्वतःसाठी पिझ्झा ऑर्डर केला आणि फ्रेश होण्यासाठी तो बाथरूममध्ये गेला आणि त्याने गिझर सुरू केला. जसे त्याच्या अंगावर शॉवरचे पाणी पडले तसे तो जोर जोरात ओरडूच लागला. पाणी एवढं गरम होतं की त्याच्या पाठीवर बऱ्याच ठिकाणी भाजलेले लाल डाग दिसू लागले. तो आंघोळ अर्धवट सोडून बाहेर आला तसे अचानक त्याला बाथरूमच्या दाराजवळ काचेमध्ये कोणाची तरी प्रतिकृती दिसली. ती एकदम काळी धुरासारखी होती. तो घाबरला आणि त्याने झरकन मागे वळून पाहिलं, पण आता तिकडे कोणीच नव्हतं. घाईने बाहेर येऊन त्याने कपडे चढवले आणि तो हॉलमध्ये आला. तसे दारावरची बेल वाजली. त्याने दरवाजा उघडला तर समोर एक मुलगा उभा होता.
सर, तुमचा पिझ्झा घेऊन आलो आहे. काय, पाणी जरा जास्तच गरम होतं का? तो मुलगा जाड्या भसाड्या आवाजात म्हणाला. तसे राजीवने दचकून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. दोन्ही हाताचे तळवे तो एकमेकांना चोळत होता. असं काय पाहतोयस? तुला मी आत्ताच तर दिसले बाथरूमच्या आरशात. तो मुलगा एका वेगळ्याच आवाजात राजीवला म्हणाला. राजीव त्या मुलाकडे डोळे मोठे करून भीतीने पाहत होता आणि तो मुलगा राजीवकडे पाहून हसत होता. काहीच वेळात त्या मुलाचे डोळे पूर्ण काळे होत गेले. अचानक त्या मुलाने राजीवचा गळा पकडला आणि जोरात दाबू लागला. अचानक झालेल्या ह्या हल्ल्याने राजीव घाबरला. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याने प्रतिकाराला सुरुवात केली. कसे बसे त्याने त्या मुलाची पकड आपल्या गळ्यावरून दूर केली आणि त्याने त्या मुलाला आत ओढलं आणि स्वतः घराच्या बाहेर आला आणि कडी लावून घेतली. आतून तो मुलगा दार वाजवत त्याला बाहेर काढा म्हणून विनवणी करत होता, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करत राजीवने पुन्हा पोलिसांना फोन केला. हॅलो, मी राजीव बोलतोय, उषा सदन फ्लॅट नंबर दोनशे तीन मधून. माझ्या जीवाला धोका आहे, तुम्ही प्लीज लवकर या, राजीवने पोलिसांना सांगितलं. तसे काहीच वेळात पोलिसांची एक गाडी सायरन वाजवत राजीवच्या इमारतीजवळ आली. राजीव त्यांचीच वाट पाहत खालीच उभा होता. या पाटील साहेब, या, मी त्याला पकडून ठेवलंय, या दाखवतो तुम्हाला, असं बोलून राजीव पुढे झाला आणि पाटील आणि दोन हवालदार त्याच्या मागे निघाले. राजीवच्या घरातून रडण्याचे आणि मला बाहेर काढा अशी विनवणी करण्याचे आवाज येत होते. पाटील यांनी दरवाजा उघडला तर त्यांच्या समोर एक पिझ्झा पोचवणारा मुलगा त्यांना दिसला. तो त्याच्या कंपनीच्या युनिफॉर्ममध्ये होता. तो रडून तिथून जाण्यासाठी गयावया करत होता. पाटील यांनी आधी त्याची सर्व चौकशी केली आणि त्याला सोडून दिलं. अरे, हे काय केलं तुम्ही? त्याला सोडून का दिलं? अहो, तो माझ्या जीवावर उठला होता आणि तुम्ही त्याला सोडून दिलात? हेच का तुमचं पोलीस खातं? आणि माझ्या जीवाला काही झालं असतं तर? चिडून राजीवने विचारलं. हे पहा राजीव, तुम्ही शांत व्हा, पाटील म्हणाले. कसा शांत होऊ? सांगा ना, कसा शांत होऊ? मघाशी सुद्धा तुम्ही आलात तेव्हा घरातील सामान अस्ताव्यस्त पडलं होतं, पण तुम्ही घरात आलात तर सर्व ठीक होतं. आता सुद्धा त्यानं मला मारण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही याला सोडून दिलात? राजीव चिडून म्हणाला. राजीव, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो, मी जस्ट आत्ताच आलोय, मघाशी मी आलोच नव्हतो. आणि राहता राहिला त्या मुलाचा प्रश्न, तर तुम्ही पिझ्झा मागवला होतात आणि तो पिझ्झा घेऊन आला देखील होता आणि त्याच्या म्हणण्यानुसार अचानक तुम्ही त्याला आत खेचलत, पाटील म्हणाले.
अहो पाटील, तो त्याच्या हाताच्या मुठी चोळत माझ्याकडे रागानं पाहत होता आणि त्याने माझ्यावर हल्ला केला आणि त्याने पिझ्झा आणलाच नव्हता, कारण तो पिझ्झा कंपनीत काम करणारा मुलगा वाटतच नव्हता. राजीव तावा तावाने बोलत होता. अहो राजीव, असं काय बोलताय तुम्ही? तो काय पिझ्झा टेबलावर ठेवलाय तुम्ही? तो पिझ्झा बघून राजीव हादरलाच, पण स्वतःला सावरत तो पुढे बोलू लागला. बरं, आणि तुम्ही काय म्हणालात? तुम्ही आत्ता पहिल्यांदा इथे येताय आणि मघाशी आला नव्हतात म्हणजे? अहो तुम्ही असं काय बोलताय पाटील साहेब, मी मघाशी पण तुम्हाला फोन केला होता ना चोरी झाली सांगायला, तेव्हा तुम्ही आला होतात ना? हे पहा, आधी सुद्धा मी तुमचा नंबर फिरवला होता. असं बोलून राजीवने आपला मोबाईल बाहेर काढला आणि त्यातील डायल लिस्ट पाहू लागला. पण त्या लिस्टमध्ये त्याने पाटीलला फक्त एकदाच कॉल केल्याचं दाखवत होतं आणि ते सुद्धा दहा मिनिटांपूर्वी. राजीवला आपल्या सोबत नक्की काय सुरू आहे हे काहीच समजत नव्हतं. पाटील साहेब, हे नक्की काय सुरू आहे काहीच कळत नाहीये हो. हा, तुम्ही त्या मुलाचे डोळे पाहिलेत का? पूर्ण काळे झाले होते आणि मला माझ्या बाथरूममध्ये कोणाचा तरी चेहरा दिसला. तो कोणाचा होता? आणि हे पहा, गरम पाणी पडल्याने माझ्या पाठीवर लाल डाग उठलेत. हे त्या मुलाला कसं काय कळालं सांगा ना. राजीव आपला शर्ट काढत पाठ दाखवत म्हणाला. पण त्याच्या पाठीवर कसलेच लाल डाग किंवा जळण्याचे कोणतेच निशाण नव्हते. साहेब, लोकांचे उपचार करता करता ह्याला स्वतःलाच वेड लागला आहे असं वाटतंय. साहेब, ह्याला असं बाहेर एकटं सोडणं बरं नाही. तसाही हा एकटाच राहतो. उद्या त्याने काही केलं तर आपल्याला जाम भारी पडेल. त्यापेक्षा ह्याला वेड्याच्या इस्पितळात घेऊन जाऊ द्या, तिकडेच ह्याचा इलाज होईल. एक हवालदार पाटीलला सल्ला देत म्हणाला. एकंदरीत राजीवची मनस्थिती पाहून राजीवने स्वतःला किंवा दुसऱ्या कोणाला नुकसान करू नये म्हणून पाटीलने कॉल करून वेड्याच्या हॉस्पिटलमधून गाडी मागवली. तसे गाडी आली आणि हॉस्पिटलचे कर्मचारी राजीवला घेऊन जाऊ लागले. त्याला घेऊन जाताना तो एवढेच बोलत होता, मी वेडा नाहीये, अहो सोडा मला, मी वेडा नाहीये, सोडा मला, ती ती माझा खून करणार आहे, मला वाचवा. राजीव असे ओरडत असतानाच त्याला गाडीमध्ये कोंबलं गेलं आणि दार बंद करून गाडी निघून गेली. राजीव आता त्या mental hospital मध्ये होता. नंतर दोन दिवसांनी राजीवने त्या हॉस्पिटलमधून पळून जायचा प्रयत्न सुद्धा केला, पण तो पकडला गेला. तसे त्याला आता एका वेगळ्या खोलीमध्ये ठेवण्यात आले.
एका रात्री राजीव असाच त्याच्या खोलीत झोपला होता. रात्रीचे साडेबारा झाले होते. तसे आसपास राजीवला आपल्या आजूबाजूला कोणीतरी असल्याची जाणीव झाली. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण तिकडे अंधाराशिवाय काहीच नव्हतं. त्याने पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केला. तसे त्याच्या कानात कोणीतरी भसाड्या आवाजात त्याचं नाव घेतलं. त्यानं आजूबाजूला पाहिलं आणि घाबरून उठून म्हणाला, कोण आहे, कोण आहे तिकडे? अचानक राजीवच्या पाठीत कोणीतरी जोरात गुद्दा मारला. तसे तो कळवळून बेडवर पडला. त्याच्या खोलीतील सिलिंग फॅनच्या दिशेने एक विचित्र आवाज येऊ लागला. राजीवने वरती पाहिलं तर एक स्त्री फॅनला लटकलेली त्याला दिसली. तिचे केस मोकळे सुटलेले होते, डोळे लाल होते. रोखून ती राजीवकडे पाहत होती. तिचा पूर्ण चेहरा आणि शरीर सडलं होतं आणि त्या सडलेल्या शरीराची दुर्गंधी त्या खोलीत पसरायला लागली होती. दात विचकवत अचानक तिने राजीवच्या दिशेने उडी मारली. तसे राजीवने डोळे बंद केले आणि जोरात ओरडला, पण त्याच्या कंठातून भीतीने आवाज निघतच नव्हता. त्याने डोळे उघडून पाहिलं, पण त्याच्या अंगावर कोणीही आलेलं नव्हतं. घाबरत त्याने आजूबाजूला पाहिलं आणि हात जोडून रडत म्हणाला, मी काय केलंय तुझं? कोण आहेस तू आणि का छळतीयस मला? हे बोलताच त्याच्या डाव्या कानात कुजबूज ऐकू येऊ लागली. कोणीतरी त्याच्या कानात त्याला काहीतरी सांगत होतं. राजीव ते सर्व नीट ऐकत होता. कानात त्याला जे काही ऐकू आलं ते राजीवनं सर्व नीट ऐकलं. ठीक आहे, मी असंच करेन, पण माझा पिच्छा सोड, हात जोडून राजीव म्हणाला. असं नाही झालं तर तुला सुद्धा माहीत आहे परिणाम काय होतील ते. एक भसाडा आवाज त्याच्या कानी पडला आणि एक काळी आकृती हवेत विरून गेली. साधारण महिन्याभराने कोणतीच लक्षणे न दिसून आल्याने राजीवला हॉस्पिटलमधून सोडून देण्यात आलं. राजीव घरी न जाता आधी क्लिनिकमध्ये गेला आणि त्याने तातडीने अर्जुनला फोन करून बोलवून घेतलं. अर्जुन हा त्यांचा जुना पेशंट होता. डॉक्टर, तुम्ही पुन्हा बोलावलं? सर्व ठीक आहे ना? अर्जुनने आत येत विचारलं. हो, सर्व ठीक आहे, पण मला तुझ्या सोबत अजून एक सेशन करावे लागणार आहे. ये, बस इकडे, राजीव खुर्चीकडे इशारा करत म्हणाला. का? म्हणजे आता काय झालंय? अर्जुनने विचारलं. ह नाही, काही नाही. मला फक्त पाहायचं आहे की जे उपचार मी तुझ्यावर केले आहेत त्याचा प्रभाव अजून सुद्धा आहे ना? टेबलावरून ते साखळीचे घड्याळ हातात घेत राजीव म्हणाला. राजीवने पुन्हा आपल्या हातातील ते चेन लावलेलं घड्याळ अर्जुनच्या समोर डावीकडून उजवीकडे फिरवायला सुरुवात केली आणि म्हणाला, अर्जुन, नीट लक्ष दे ह्या घड्याळाकडे. आता तुला झोप येऊ लागेल. तीन म्हटलं की तू झोपणार आहेस. एक, दोन, तीन असे बोलून राजीवने चुटकी वाजवली. अर्जुन, तुझ्या डोक्यातून जे प्रियाचे विचार, तिच्या आठवणी, तिचं प्रेम जे काही मी बाहेर काढलं होतं ते आता तुला पुन्हा आठवू लागणार आहे. तू प्रियाला धोका दिला आहेस आणि त्यामुळे तिने स्वतःचा जीव दिला. ही भावना आता कायम तुझ्या मनात राहणार आहे आणि तू तिच्या आठवणींनी आता वेडा होणार आहेस. आता मी चुटकी वाजवली की तू भानावर येणार आहेस, असं बोलून राजीवनं चुटकी वाजवली. तसे अर्जुन एका वेगळ्या भसाड्या आवाजात हसू लागला. अर्जुन एका मोठ्या बापाचा मुलगा होता. ऐश करणे, मुली फिरवणे, त्यांचा वापर करणे ही त्याची आवड होती. त्याच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये प्रिया नावाची एक मुलगी नुकतीच कामाला लागली होती. तिला अर्जुन काय आहे हे पुरतं माहीत नव्हतं. दिसायला ती सुंदर होती, गोरी, नितळ डोळे, लांब काळे केस, पण परिस्थितीनं ती गरीब होती. वडिलांचे छत्र ती शाळेत असतानाच हरवलं होतं. तिच्या घरी आई आणि एक लहान बहीण होती. कसेबसे तिनं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि नोकरीला लागली होती. तिला खूप पैसे कमवायचे होते आणि आई आणि बहिणीला सुखी ठेवायचं होतं. त्यातच तिची ओळख अर्जुनशी झाली आणि त्याने आपल्या मधाळ बोलण्यात तिला गुंतवलं. प्रेमाचा पाश टाकला आणि लग्नाचं वचन देऊन त्याने तिचा शारीरिक सुखासाठी वापर सुरू केला. आणि ह्या सर्वातून जेव्हा ती गरोदर राहिली तेव्हा पोटातील मूल त्याचं नाही असं सांगून तिच्या चारित्र्याबद्दल सगळीकडे वाईट पसरवलं. तिचे ऑफिसमध्ये काम करणे कठीण झाले होते. घरी हे सर्व समजलं तर आईचे काय होईल, बहिणीचे काय होईल हा विचार करून तिने अर्जुनकडे पुन्हा एकदा तिच्या प्रेमाची आणि लग्नाची भीक मागितली. पण त्याने तिला धुतकारलं. तिच्याकडे कोणताच पर्याय शिल्लक नसल्याने तिने राहत्या घरात फास लावून आपलं आयुष्य संपवलं. पण मेल्यानंतर सुद्धा तिचा आत्मा शांत झाला नव्हता. सुडाच्या भावनेने आत्म्याच्या रूपात तिने अर्जुनला त्रास देण्यास सुरुवात केली. ती त्याचा मानसिक छळ करू लागली. ह्या होणाऱ्या मानसिक त्रासाने अर्जुन वेडा होण्याच्याच मार्गावर होता. पण ह्या सगळ्यातून त्याला राजीवनं बाहेर काढलं. तसेच त्याला परदेशी जाण्याचा सल्ला दिला. प्रियाला अर्जुनला सुद्धा तडफडून मरताना पाहायचं होतं, पण राजीवमुळेच ते शक्य झालं नाही. आणि मग तिनं ठरवलं की राजीव मार्फत त्याला पुन्हा बोलवायचं आणि त्यानं जे काळे कृत्य तिच्या सोबत केलं आहे ते त्याच्या कायम स्मरणात ठेवायचं.
त्याला त्याच्या चुकीची आठवण येत राहिली पाहिजे आणि त्यातच तो खंगून मेला पाहिजे. आणि म्हणूनच तिने पुन्हा त्याला राजीव मार्फत बोलावलं होतं आणि त्याच्या मनात त्यानं जे केलं होतं त्याबद्दल घृणा आणि राग भरला, स्वतःबद्दल चीड निर्माण केली. डॉक्टर साहेब, तुमचे आभार. वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही उत्तम केलं. आता ह्याला ह्याच्या कर्मांची शिक्षा नक्की मिळेल, पण ह्यामध्ये तुम्ही सुद्धा भागीदार झाला आहात, त्यामुळे तुम्हाला सुद्धा ह्याच्या सोबत शिक्षा भोगावी लागेल आणि मगच मी ह्या यवनीतून मुक्त होईल. अर्जुन भसाड्या आवाजात राजीवला म्हणाला. आता अर्जुनने राजीव समोर तेच घड्याळ धरलं आणि भसाड्या आवाजात म्हणाला,
ह्याला पाहत रहा, तुम्हाला झोप येऊ लागली आहे.
तसे राजीव संमोहित झाल्यासारखा स्तब्ध बसून राहिला. ह्या घटनेनंतर साधारण दीड वर्षांनी अर्जुन दारू पिऊन यकृताच्या आजारानं मारला गेला आणि शहराबाहेर राजीवला फाटलेल्या कपड्यात अनेकांनी पाहिलं आहे. अजून सुद्धा तो त्याचं चेन बांधलेलं घड्याळ डावीकडून उजवीकडे फिरवत असतो आणि मध्येच ओरडतो, ती ती मला नाही सोडणार, मी वेडा नाहीये, मी मानसोपचार तज्ञ आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.